तास क्रमांक 7 मधून धावलेली गाडी हबीब पठाण, शाकीर पठाण, श्रीजीत सौरभ कामठे, तळेगाव पुणे यांचा सम्राट आणि राजा. आठव्या सेमीतले 2 नंबरला उतरलेली गाडी तास क्रमांक 7 मधून धावलेली गाडी पृथ्वीराज दादा खुटवाड यांचा प्रभू आणि पक्षा. नवव्या सेमीतली 2 नंबरला उतरलेली गाडी पौर्णिमा अनिल माने सिरसवडी यांचा सर्जा आणि हर्षवर्धन भाऊसाहेब पटेल आटपाडी यांचा सुंदर.
या पहिल्या तासातले या मागे या. ए पुजारी
लाल शर्ट हाताची घडी घालणार.
या, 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 बाहेर या, बाहेर या.
दहाव्या सेमीमध्ये 2 नंबरला उतरली गाडी तास क्रमांक 3 मधली आरोही पंकज घाडगे सिरसोडीकरांची रायफल आणि
ते समोरची सर्व गर्दी काढा. होमगार्ड,
एक नंबर तुम्ही बाहेर येणार का?
रायफल 11व्या सेमीमध्ये 2 नंबरला उतरलेली गाडी बापूशेठ भाडळे वाघोली कळंबी संतोष समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा यांचा साई आणि चिमण्याची गाडी. 12व्या सेमीमध्ये 2 नंबरला उतरलेली गाडी ऋग्वेद रोहित चोरगे यांचा देवा आणि संदीप विनायक राठोड जालना यांचा वादळ. ज्या 2 नंबरला गाड्या उतरलेल्या आहेत त्यांनी आपापले या ठिकाणी सन्मान चिन्ह घेऊन जायचंय.
एक नंबर तासावरच प्रेक्षक तुम्ही ऐकणार का?
पोलीस स्टेशन पोलिसांना विनंती आहे, एक नंबर तासावरती सगळं पब्लिक बाहेर काढा.
ए, या, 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 या.
डिपार्टमेंटला एक विनंती आहे, आतापर्यंत ज्या पद्धतीने आपण सहकार्य केलं, आता आपला खरा कस पणाला लागणार आहे. इकडे या, इकडे खाली सगळे या.
ए समोरचे डिपार्टमेंट घ्या ना, सगळे साईडला घ्या, बाहेर घ्या.
सगळे उठून बाहेर काढा, उठून बाहेर काढा सगळे.
महाप्रसाद मंदिराकडे इथं नाही, या बाहेर या.
या बाहेर सगळे घ्या, प्रेमानं घ्या. पहिल्यांदा
12 गाड्या पळणारच, 12.
वैभव जाधव मोक्याला आलेला माणूस आहे बघा. चला चला, बॅरिकेडला अजिबात थटू नका कोणी. आणि हिंदकेसरी स्पेशल तर बघत बसा तुम्ही, तुमचे फोटो काढून घेतो, देवळात लावा आपण.
स्टेज पुढची काढा, स्टेज पुढची काढा सगळे. ही काढा, ही काढा, पुढची सगळे काढा. हे काढा बाहेर सगळे, चला चला बाहेर सगळे,
ऐका की रणधीर शेठ, ज्या 2 नंबरला उतरलेल्या गाड्या त्यांचं देऊन टाकायचं का लागलीच? सन्मान चिन्ह द्यायचेत का सीमेमध्ये 2 फायनल झाले म्हणून.
काढा बाहेर सगळे.
बैलगाडी मालकांसाठी खुशखबर आहे. मौजे लिंब तालुका जिल्हा सातारा श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंह राजे महाराज साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त 29 मार्च 2025 भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान आहे. सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे 29 मार्च 2025.
अँब्युलन्सवाले तुम्ही अँब्युलन्स बंद करू नका. ह्यांना काय ह्यांच्या जीवाची काळजी राहिलेली नाही. चालूच ठेवा, आपलं फ्रेश टाकलं की बाहेर.
कृपया सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, देवस्थानला सहकार्य करावं, यात्रा कमिटीला सहकार्य करावं. फायनलचा फेरा आहे, स्टेज समोरून गर्दी कमी करा सर्वांनी.
चला सगळे इथले, चला चला बाहेर सगळे.
हिंदकेसरीचे सर्व स्वयंसेवक सर्व हात देणार. अर्धा हाला हाला शेवट आहे, उद्या नाही कोण तुम्हाला मागणार.
शिंगवाले बाहेर या, त्या फाटीतनं मथुर पळणार आहे.
सर्व मैदान ए हिंदकेसरीचे मानकरी सर्व माग.
बाबा येतंय का लक्षात? बाबा येतंय का लक्षात? गाडी येईल, उडवून जाईल, लेंगा फटल.
सर्वांना विनंती
म्हातारी नक्की तुमचा फडका घेऊन आलाय.
स्क्रीन चालू करा.
अरे हे कशाला मध्ये ठेवलं ते?
ड्रोन वाले तयार राहा आणि स्क्रीन
फोटोग्राफर, ए फोटोग्राफर, फोटो काढायच्या मोक्याच्या वेळेला पुढे जाऊ. आता उभं राहिले तुमच्या मागे 10 उभे राहते ते.
ड्रोनवाले, ड्रोनवाले
समोर स्वयंसेवक तिकडे नुसतंच बघते ते.
आपले आपले स्वयंसेवक
बाकी काही ना.
स्क्रीन चालू करा, स्क्रीन पहिली.
ए कशाला कशाला गालबोट लावतोय? ए मित्रांनो, गावातले मित्रांनो,
वळा
हिंद
वायर कट झाले का?
डिपार्टमेंट जरा बघा, ते जरा खाली बघा, स्वयंसेवकाकडे लक्ष द्या जरा आता तुम्ही.
मौजे लिंब तालुका
गाडी सोडू नका, थांबा जरा, स्क्रीन चालू असतोपर्यंत.
शिवेंद्रसिंह राजे भोसले महाराज साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त 29 मार्चला भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले मित्र समूह लिंब आणि लोकनेते आदरणीय जितेंद्र सावंत
5 मिनिटं चालू होईल का? स्क्रीन बंद आहे का?
स्क्रीन चालू करा, स्क्रीन.
तरुण मंडळ लिंब
समोरचं स्क्रीन चालू, दोन्ही
स्क्रीन चालू आहे, गाड्या सोडू नका.
दिव्य एक आदत
स्क्रीन चालू आहे, गाड्या सोडू नका कुणी.
मैदान.
जनरेटर बंद आहे का?
स्क्रीन चालू करा. स्क्रीन बंद झाल्या.
एक नंबर प्रेक्षक लक्षात येते का राव? स्वयंसेवकांनी किती सांगायचं, वाकून बघायचा खेळ घेऊन हवा.
वळा वळा. ओय गावाले,
मैदानाचा फायनलचा फेर आवडला.
हे गावाले घ्या माग.
ओरिजिनल हिंद केसरी मैदानातला फायनलचा फेरा.
रेकॉर्ड ब्रेक हिंद केसरी मैदान 111 गट 12 सेमी आणि हा शेवटचा फायनल फेरा.
हो शिंगवाले बाबा,
लक्ष द्या, 5:30.
या की मागे का त्या शिंगाच्या वाटेला जाताय सारखं?
स्क्रीन वाले स्क्रीन चालू करा पहिल्यांदा.
ऐका ना,
5 मिनिटात चालू होईल.
लांब लांब उभं राहा.
वाजले शिंदे पुढं
फायनल आहे, पटकन चालू करा स्क्रीन.
जोरात वाजले जाऊ द्या.
दोन्ही स्क्रीन बंद आहेत.
फायनल फेरा लावून घ्या. एक वती जान मास्टर शौर्य शरद सेठ माने देवी किंदीकरांचा बावडे आणि रवी राहुलभाई पाटील आदिली कल्याण यांचा मथुर. दोन सम्राट माळवाडी यांचा सम्राट आणि प्रतीक मधुकर आठशे माळवाडी यांचा तेजा.
5 मिनिटं थांबा, स्क्रीन चालू होईपर्यंत.
तीन वती विजय रामदास सांगळे रोहिणी यांचा सरकार डॉन, त्याचबरोबर परवा पृथ्वीराज धनेश शेठ डिंबळे खेड शिवापूर आणि अमित पाटील सुपणेकरांचा नवीन करार सरकार डॉन आणि त्याच्याबरोबर शेखर पाटील किरण पाटील सुपणे महिपती ड्रायव्हर महारुगडेवाडी यांचा कारगिल.
स्क्रीन चालू होणार आहे की नाही? वैभव काय झाले?
चार वती पाच वती भद्रमादेव जय बाबाजी भक्त परिवार छत्रपती संभाजीनगर यांचा लखन आणि स्वर्गीय पंढरी शेठ फडके विगर पनवेल शिवान तुषार घोरपडे शिवकर यांचा सर्जा.
सुशेन काय झालं? सुशेन जाधव, सुशेन
सहावती प्रसिद्ध ककडी व्यापारी तळेगाव यांचा VIP Rana आणि रफिक मिस्त्री नाणेगाव जावेद ड्रायव्हर नाणेगाव यांचा बादशाह.
चालू होतीये ना स्क्रीन?
सातवती सौभाग्य दुर्बलाई माणिक गायकवाड मथुरा फार्महाऊस चिंचाळे एकनाथ दादा कंदूर बापू शेठ आंबेडकर आणि.
समालोचक थांबा जरा, समालोचक सप्लाय गुले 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 अर्जंट जावा, स्क्रीन होता सप्लाय कट झालाय.
निशाणी पंच मैदानाचा फायनलचा फेरा सोडा.
ओ गाड्या सोडून नका, थांबा जरा 2 मिनिटं. समालोचक थांबा जरा.
निशाणी पंच गाड्या सोडून.
तिथं
स्क्रीनचा जनसेटचा सप्लाय तुटलाय. घुले मंडपवाले तात्काळ तिथे जावा.
मंडपवाले गुले तुम्ही थांबा तिथं ना, स्क्रीन शेजारी 2 मिनिटं थांबा जरा.
गाड्या सोडू नका. स्क्रीन चालू झालेली आहे, गाड्या सोडल्या तरी चालतील.
सोडा निशाणी पंच गाड्या सोडा. लक्षात घ्या, ज्या सेवागिरी महाराजांच्या नावाने यात्रा भरते आणि यात्रेचं वर्ष क्रमांक 78वा, त्या सेवागिरी महाराजांच्या नावाचा एकदा असावा फायनलच्या आधी जय घ्यायचा आहे.
कोण होणार अखंड भारतातलं पहिलं मानाचा हिंद केसरीचा
खाली उतरा, खाली उतरा ग्रामस्थ.
डिपार्टमेंट
मानकरी?
समालोचक का बसले ना खाली ग्रामस्थ उतरा सगळे.
डिपार्टमेंट अहो ह्या तासाच्या मागे येऊ द्या. तुम्ही जर पुढे उभं राहिले तर पब्लिकनं कुठे उभं राहायचं?
लक्षात घ्या,
मागे सर तुम्ही, मागे सर कोपरा.
सेवागिरी महाराजांच्या नावाचा जय जयकार करून आपल्याला एकदा या मैदानाच्या फायनलच्या आधी महाराजांच्या समाधीपर्यंत आवाज गेला पाहिजे हो.
स्टेज समोर खाली बसवा, खाली बसवा.
बोला गुरु जगदवंद्य जगद्गुरु सेवागिरी महाराज, गुरु जगदवंद्य जगद्गुरु सेवागिरी महाराज की.
वळा पुसेगावकरांच्या मैदानातला हिंद केसरी मैदानाचा फायनलचा फेरा वळला.
हे येरप्पा, ही सगळं कोपरा मागे घे, सगळी मागे येऊ द्या तासाच्या. स्वरूप, अरे इथं असं पुढं तुम्ही मागे सरा की ती बरोबर येते तिथे. तिथं
या गाड्या लावून घ्या.
शिंगोले बाबा मागडे या.
सोडा आता इकडच्या मैदानाचा फायनल सोडा.
गेल्या वर्षी याच मैदानाचा एक नंबरचा मान पटकला होता वाघवाडीकरांचा हिंद केसरी सरदार आणि रोमन. या वर्षीचा हिंद केसरीचा मानकरी कोण? कारण जो एक नंबर पटकवणार तोच खरा खुरा हिंद केसरीचा मानकरी असणार.
या मैदानाची सबंध हिंदुस्थानामध्ये एक नंबरचं मानाचं हिंद केसरी मैदान म्हणून ख्याती आहे आणि या मैदानामध्ये एक नंबर करणाऱ्याला मानाचा हिंद केसरी किताब दिला जातो.
वळा वळा या मैदानातला फायनलचा फेरा वळा. एक नंबर तासावरती साखरवाडीकरांचा बावळे आणि आळीवली कल्याण यांचा मथुर. 2 नंबर तासावरती माळेवाडी यांचा घरचा साज सम्राट आणि तेजा. 3 नंबर तासावरती रामदास सांगळे यांचा सरकार डॉन आणि किरण पाटील अमित पाटील सुपनेकरांचा सावकार. 4 नंबर तासावरती दक्ष गोपीनाथ शेठ तुंगे कर्जतकरांचा गोविंद आणि वसंत जगन चव्हाण जालनेकरांचा बलमा. 5 नंबर तासावरती छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन आणि स्वर्गीय पंढरशेठ जगन फडके विगर पनवेलकरांचा सर्जा. 6 नंबर तासावरती छत्रपती संभाजीनगरकरांचा VIP Rana आणि सिल्लोड नाशिककरांचा नाणेगाव.
गाडी धरा, गाडी धरा, गाडी सोडू नका खालनं.
बादशाह. 7 नंबर तासावरती घरचा साज आहे मथुरा फार्म चिंचाळ एकनाथ दादा पाटील कंदूर कुमार अवतार पवार यांचा अर्जुन आणि राजा.
8 नंबर तासावरती आदतचा साज आहे सचिन आणि लक्ष्या. 9 नंबर तासावरती पक्ष आणि फंट्या. 10 नंबर तासावरती मासुनेकरांचा शंभू आणि पुनमरेकरांचा सोन्या. 11 नंबर तासावरती पप्पूशेठ जगदाळे मुळशीकरांचा वजीर आणि रामाशेठ आहे. आणि 12 नंबर तासाची काळजी आपण घ्या.
प्रेक्षकांनी आपल्या स्वतःच्या जीवावर फायनल बघायचा आहे हो.
निशान सज्ज.
चुकून काय झालं, आपल्या घरी ठेवलेला भाकर तुकडा आपणच खायचा आहे, कावळ्याला अवतान देऊ नका.
मानाचं मान सन्मान आणि इतिहास असलेले
हिंद केसरी पुसेगाव फायनल फेरा आणि फायनलचा मान
लढत झाले.